दिवाळीचा सण दिवाळीचा सण आला मोठा वर्षान ग दिवाळीचा सण दिवाळीचा सण आला वर्षानी मोठा ग बहीण पाते पाठीची बहीण पाते भावाची ना वाट ग बाई पाते बहीण पाते भावाची ना वाटे भावाची वाटे भावाची वाटे कंच्या वाटने येते ग भावाची वाटे भावाची वाटे कंच्या वाटेला येते ग तवा भावाला तवा भावाला गाऱ्या नव्हत्या ना गोऱ्या ग तवा भावाला तवा भावाला गाऱ्या नव्हत्या ना गोऱ्या ग तवा भाऊना तवा भाऊना पायी पायीनी गाचे गे तवा भाऊना तवा भाऊना पायी पायीनी पायी पायीनी गाचन जाती बहिणीच्या घराला गे पायी पायीनी गतीना जाती बहिणीच्या घराला गे बहीण पाते बहीण पाते भाऊ माझा चालते ग बहीण पाते बहीण पाते भाऊ माझा चालते ग चालते आला चालते आला ती मधी पिसवी गे चालते आले चालते आले हातामंदी पिसवी हातामंदी पिसवी ना त्यानं बहिणीची सारी गे हातामंदी पिसवी ना त्यानं बहिणीची सारी बहिणीची ना सारी जेवणी घराला ना आला गे बहिणीची ना सारी जेवणी घराला ना आला बहिणी आणला बहिणीने आणला तांब्या भरून पा पाणी गे बहिणीने आणला बहिणीने आणला तांब्या भरून पाणी गे भाऊ माझा ना भाऊ माझा ना दुरून यो आला गे भाऊ माझा ना भाऊ माझा ना दुरून यो आला गे भाऊनी दवले भाऊनी दवले दाराशे ना पायी गे भाऊनी दवले भाऊनी दवले दार येऊनी ना येऊनी ना काटे बसला गे येऊनी भाऊ येऊनी भाऊ काटे बसला रे बहीण बोलते बहीण बोलते भाऊ तू पाणी पेते का बहीण ते बहीण बोलते भाऊ तू पाणी पेते भाऊ सांगते भाऊ सांगते लांबून आल्या मी सांगते बहीण माना भुकून लागले गे भाऊ सांगते भाऊ सांगते बहिणी माना भुकून लागले गे बहिणू जेते बहीण जेते कांदा ना तान गे कांदा ना जेते मिरची ना जेते पाट्यावरी चटणी ना वाटीते गे कांदा ना जेते मिरची ना जेते पाट्यावरी ना चटणी वाटते गे भाऊ बोलते भाऊ बोलते बहीण माझी दुबली ना भाऊ बोलते भाऊ बोलते बहीण माझी दुबली गे असल तिनी चटणी भाकरी मी न काही न मुकानी गे असल तिची चटणी भाकर काही न मुकानी तिची चटणी भाकर तिची चटणी भाकर गोरून लागले गे तिची चटणी भाकर तिची चटणी भाकर गौरून लागले तिची भाकर तिची भाकर आवरी न खाईनो मी तिची भाकरू तिची भाकरू आवरी न खाईन भाऊ बोलते भाऊ बोल भाऊ बहिणी बहीण भावाला बहीण भावाला आरती ओवलीते गे बहीण भावाला बहीण भावाला आरती ओवालीते गे भाऊ बहिणीला भाऊ बहिणीला सारी टाकते खांद्यावे गे भाऊ नीला भाऊ बहिणीला सारी टाकते खांद्यावे ओवालून झाला ओवालून झाला भाऊ बहिणीच्या पायाना परते गे ओवालून झाला ओवालून झाला भाऊ बहिणीच्या पायाना प पाया परते पाया परते बहीण भावा बोलते रे भावा तू माझ्या बंधू तू माझ्या जेवण ना करू रे भाऊ तू माझ्या बंधू तू माझ्या जेवण ना कर बहीण मायाची बहीण मायाची टाटू नावारी लागे बहीण मायाची बहीण मायाची टाटू नावारी ते गे टाटू वारीते टाटू वारीते भावाला बोलते गे टाटू वारीते टाटू वारीते भावाला बोलते रे भावा तू माझ्या.